पुण्यात पत्नीची हत्या करून पतीनं व्हिडिओ बनवला. शिलाई मशीनच्या कात्रीनं पत्नीची हत्या, मुलासमोरच पतीकडून पत्नीची हत्या. पुण्यात अजित पवारांनी शरद पवारांच्या शेजारची जागा बदलली. अधिकाऱ्यांना सांगून एका खुर्चीचं अंतर राखत जागेत अदलाबदली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या सभेआधी दोन्ही पवारांमध्ये चर्चा. बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त मेळाव्यांचं आयोजन. शिवसेनेचा बीकेसी मैदानात तर ठाकरे गटाचा अंधेरीत मेळावा. कुर्ला डेअरीच्या जागेसाठी Congress चं आंदोलन. वर्षा गायकवाड, ज्योती गायकवाडांचा आंदोलनात सहभाग. जागा पुनर्विकासाला देण्यासाठी विरोध. जामीन अर्जावरील सुनावणी आधीच वाल्मिक कराडनं अर्ज मागे घेतला. खंडणी प्रकरणी कराडच्या जामिनावर होणार होती सुनावणी. टोरेस घोटाळा प्रकरणात ईडीचं धाड सत्र सुरू. मुंबईसह 10 ठिकाणी ईडीची धाड. मुंबई, नवी मुंबई, विरार, कांदिवली आणि राजस्थानच्या जयपूरमध्ये छापेमारी. जळगावातील रेल्वे अपघातात आतापर्यंत 13 जणांचा मृत्यू. जखमींवर उपचार सुरू. अद्यापही काही जण बेपत्ता. राज्यात बर्ड फ्लूचा कहर. लातूरच्या ढाळे गावात 4000हून अधिक कोंबड्यांच्या पिलांचा मृत्यू. तर ठाण्यातही बर्ड फ्लूचा शिरकाव. पनवेलमध्येही कोंबड्या अंडी नष्ट. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा हस्तक गँगस्टर DK रावला अटक. DK रावसह 6 साथीदारांना अटक. कपिल शर्मा, राजपाल यादव, रेमो डिसुजा आणि सुगंधा मिश्रा यांना धमकीचा मेल. आंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ईमेल पाकिस्तानातून आल्याची माहिती.